मोरया.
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 हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर रुपाली नाईक व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, करतोंड वक्र त्रिनयना, दास रामाचा वरपाळी वदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. शेंदूर लाल प्रभाव वक्त्राभयमुख दोन्ही लाल विराजे सुत गौरी हरको, हात लिए लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत मुगट को. जय देव जय देव. गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा रमता. जय देव जय देव. अष्टो सिद्धी संकट को बैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गणपत मस्तक दिले बिहारी. जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संकट सब दूर भरपूर पावे. ऐसे महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निज गुण गुण गावे. जय जय गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. लवधोती विकराळा ब्रह्मांडी माळा, ईशे संत काळा नेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, त्रिगुणी निर्मळ भांगे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे विभरण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वृंदावे बाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैव सागर मंथन पै केले, त्या मागी अवचित नरहरी महिषासुर प्रणव प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्ण सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन निर्जन सुखकारी, शतकोटी वासे उच्चारी, रघुकोटी नाम गाता अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गे भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे हारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी माता तुझ ऐसे नाही, जाई समलोक रंक न विकारी, काही विवाद करता मग लोक वारी, ते तू भक्ता लागे पावसी अवतारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशील सदाशा, द्वेषापासून सोडून सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून पुरपुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणात्मक मूर्ती भक्त आजाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाना, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिते ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली चिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची तैसी रही मात. करावी वर्धनी तैसा एक, जन्म मरणाचा केला अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली चिंता. जय देव जय दत्त येऊनी या उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपातन केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली भगवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विक्रमही योगा, रामाची रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिकाची भेटी परब्रह्मा एका, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते उनकटी, कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी. देव सुरवर येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळी वनमाळा गळा. राही रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या सुरवंट्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा नावा किती. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे माझे स्नान जे करती, दर्शन आम्हासे तय होय मुक्ती. तीर्थवासी नाम स्वामी ओवाळीती. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाही दिगंबरा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेविती साधू संत मनोवेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनोवेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी नेनसी कोणी, नेनसी कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, गोपिका नारी, नारद तुंबर साम गायन करी, गायन करी, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनोवेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. प्रगट होय बोली ब्रह्माची केले, ब्रह्माची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेले, मस्तक ठेले, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनोवेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. येयो विठ्ठले माझे माऊली रे, येयो विठ्ठले माझे माऊली रे, निगळावरी कर निगळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिकवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिकवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझिया ठाया, असो नसो भाव आम्हा तुझिया ठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, ओ माझ्या पंढरी राया. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. लोटांगण वंदीन चरण गौरान पाही तुझे, आनंद पूजन भावे ओवाळी नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा विचार करावा प्रकृतिस्वभावात्. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं गोपिका वल्लभो जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा
मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका हा गणेशयाचा. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या स्थळी हे मजदाय माझे, त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पाडलेलं थंय रांगोळी काढू होई ते गेले काय?
मोरया.
पुढे.
भाई आमच्यावर मारशीत बिरशीत. ये. आता इथे मी तुळशीच्या समोर रांगोळी काढली आहे. इथे पाट ठेवणार, त्याच्यानंतर सोंडीवर दूध वगैरे टाकणार आणि विसर्जन करणार आहे.
पटकन पोहे हा तुला माहित नाही.
ढाप करून.
टाक.
टाकू.
रोहितच्या फुटलेलं माहिती ना.
उडावला. मोरया.
हम्म, खाली घे. असो परत.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
बाबू.
होरी विरीकडे ठेवू या.
हा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
मोरया.
फिरत.
ना असं.
असो असो.
असो दरवर्षी ठेवते, माहित नाही.
दरवर्षी असं ते त्यांनी असं.
तीन वेळा थोडं
हम्म, घे.
वेळात करू.
बाबू.
आणता तर तर पिऊ आपण.
सगळी टोका काढते.
देवाचा मग.
देवाचा मगो.
तुका लावूक बरी आहे. पिशी घेतले मा पिशीच घे म्हणजे तुका ते.
चला.
हा काय घे रे?
एका एका ह्या कर.
ए.
नाही.
ओय.
तू घेतलाय का रे?
नाही. माका नाही
घे.
तीनदा का एकदा?
तीनदा घे, पाचदा कर.
तीनदा घे, पाचदा घे.
तसं नाही
हो, हळू जाऊ बाई. दगड बरोबर नाही ना. हा चला.
झाला बाबू, झालं ते झालं.
असं धरू मा.
हो.
हम्म. बाबू सावकाश.
आवाज आई गं.
बोल बोल बोल.
हम्म, असं नाही, त्याका काय नाही.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा बाप्पा मोरया रे.
पुढे जा, पुढे जा माग.
अरे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया
मोरया. मोरया. रे बाप्पा मोरया. पुढे राव,
लाईट लाईट लाईट.
पुढे झालं.
बाप्पा मोरया रे.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा. वाट्या
गणपती बाप्पा.
आता पुढे दाखव गे लाईट.
घेऊन
पुढे जरा घेतलं ही का बाबू? आज ना बॅटरी कसं घेतलो? इथून हळू जरा.
इथून.
नळ्या होतो नळा. सावका सावका.
हाय हाय.
देव कसं?
साव मा सावका
तो बघ, देव पडलो बघ खाली.
सरळ कर.
दोरे बरोबर नाही ते यार. लायटर हा मा.
दगड हलतात ते.
हाडल्यान तू पत्र नाही तर कापूर घे.
कापूर घाल.
खडे रे तो.
हे बघ, होय असं.
काय चार्जिंग करू.
गणपती बाप्पा
मोरया.
वेगळं झाली. ते आणू
गणपती बाप्पा मोरया.
वाती हाडू.
ते वाट बरोबर नाही.
वाट काही दाखवतच नाही लाईट.
लाईट कशी बघते ह्या केल्या ही पेटाई ना लाईट वाटाई.
लाईट दाखवणार एवढी पाटी
मोरया.
मोरया.
Ganpati Bappa Morya. असं पुढे रो असं यावर.
हे बघ दिसता सावकाश.
हम्म.
वर ठेव.
मोरया मोरया.
मोरया. ह्या खाली ठेव.
हम्म. चौकस ठेवलो
ती गौरी खाली ठेव
ह्या पेट
मा.
गौरी.
ह्याच्या खाली ठेव.
नको, खाली ठेवूया चल, भानगडी नको.
तुपाची वदाडशी इतकं तू कुठे ह्या करतोय
तुपाची वात घेऊन ये बाबू. हे बाबू हेता ह्या कर,
मी हटते.
हे घे कपूर घाल दोन धर.
उघडून ठेवता कापूर का दिवो माहिती दोन दोन उद्या ये.
धर बा. तुपाची वात नाही माहिती हा माझ्या डब्यात. सावकाश बाबा काय का राडी.
हो फास्ट बाबा, घाई करू
हळूहळू.
अरे पाय बुळबुळी झाला दगड.
नको सगळं, घाई करू नको.
सावकाश हे बुळबुळी दोत
बघ घाई करता तरी,
बरोबर करतोय.
बरोबर करतोय ना, आमका भय दिसता. हो.
हा बरोबर. जय गणेश जय गणेश जय गणेश जय गणेश जय.
घाई करू नको.
धर.
तुपाची वात का आणलं ह्या ठेवलेलं आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची.
दगड ते बुळबुळी जात. काय मोठ्यान म्हण बाबा. हो मोरया.
मोरया
आणि धर
मोरया.
मोरया. आता
फटाके संपले थंय ठेव त्यांच्या ठेवले थंय ते एकाच जागेवर ते.
खंय ठेवले न्ही?
बघ एकदम सगळ्यात थे मग हो अजून काढता आयता फुला बिलात मग.
हा दोन फुला ठेव बाई मा.
या तर
इडो. हा एक फुल ठे धर.
एक ते एक ते फुल या घे,
हा इथं ठे
या घे फुल थे.
फुल एक ठे. हम्म.
सावकाश हा.
तर
उचल
मी कसा धरतलंय?
बाबू एकटं होते.
काय घटलाय बाबा.
गणपती बाप्पा
मोरया.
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 गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
भरला पाणी.
थांब पहिला.
गणपती बाप्पा
अरे थांब जरा.
थांब थांब, व्हिडिओ कर, थांब व्हिडिओ. गणपती बाप्पा.
असो मा असो मा
मोरया.
होय होय.
हा मोरया मोरया.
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 पाठी कर. शॉर्टच आणू बरी, शॉर्ट बरी ना लाव. हम्म, तीस आणू.
तांबे भरून दे.
तांबी उभर.
हा देतोय.
ए, दे.
घे.
दे इतके घे का पाणी.
हम्म.
ह्याच्यानंतर पाय धुवायचे असतात.
हो.
हम्म.
तुम्ही आता रात्री जाताला निघताला काय सकाळी?
आम्ही उद्या सकाळी.
सकाळी.
सकाळचा बरा.
आरामशीर जा.
हो, रात्री नाही.
रात्री जरा.
आरामशीर जाय हो,
चला.
हा, नाही नाही, आमचं
आरामशीर.
चल.
एकी काय नाही असा.
ते काय सगळा फोड.
लांब टाक.
मी आता घेतलं आहे का?
हा हा.
लगेच जा.
फोड आता फोडा खावे.
छत्री वैतर घ्या.
नको नको नको.
लवकर होय.
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल विसर्जनाचा तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.